बीडमधून आता एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी हा अर्ज मागे घेतल्याची माहिती मिळते. तर खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडच्या वकिलांनी हा अर्ज मागे घेतल्याची माहिती मिळते. स्वानंद पाटील या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. स्वानंद, अर्ज मागे घेण्याचं कारण काय?
ऋतुजा, नक्कीच आपण बघितलं तर याआधी दोन वेळेला ही सुनावणीची तारीख पुढे ढकलण्यात आली होती आणि ती सुनावणी आज 11 वाजता होणार होती. आज 11 वाजता दोन्ही पक्षाचे वकील जे आहेत, सरकारी वकील जितेंद्र शिंदे असतील आणि आरोपीचे वकील अशोक कवडे असतील, हे न्यायालयात दाखल झाले. मात्र आज जे आरोपीचे वकील आहेत अशोक कवडे यांनी हा जामिनासाठी केलेला अर्ज खंडणी प्रकरणातील जामिनाचा अर्ज होता, हा अर्ज आज मागे घेण्यात आलाय. कारण नेमकं समोर आले, मात्र आपण गेल्या काही दिवसात बघितलं असेल तर सीसीटीव्ही फुटेज वगैरे समोर आलं होतं आणि त्याआधी जी यांची सरकारी वकिलांकडून जी एक मागणी करण्यात आली होती की हा जामीन करण्यात येऊ नये, तपासी अधिकाऱ्यांनी तशी देखील मागणी केली होती की हा जामीन जर झाल्यास तपासावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो किंवा पुराव्यांची छेडछाड होऊ शकते. कदाचित त्याच अनुषंगाने हा जामीन अर्ज मागे घेण्यात आला असावा. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.